म्हणजे हुकुमशाही सहन करायची. ह्या भाजपनं आज माणसात माणूस ठेवला नाही. आज ही निवडणूक खरी धैर्यशील भैया खासदार होणार आहे याची नाही. समोर बसलेले प्रत्येक गावातले आमच्या तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते, त्यांना स्वाभिमानानं गावात उभं राहून राजकारण करण्याची संधी मिळणार आहे. आज राजकारण पुढल्या पंचवार्षिकला राजकारण निवडणूक होईल का नाही अशी परिस्थिती आज सगळ्या जिल्ह्यात, सगळ्या महाराष्ट्रात, सगळ्या देशासमोर आहे. आज या भाजपनं कुठं भाजप निर्माण केलं हो? कुणाला तरी भीती दाखवायची आणि पक्षात आणायचं आणि राज्य करायचं, एवढंच या भाजपवाल्यांनी केलं. काल सुद्धा परवा जानकर साहेबांनी तर टीव्हीवरच बघितलं आपण सगळेजण मिळून, जानकर साहेब उद्याच्या भविष्यासाठी मिळून राहणार. तेवढा निरोप मिळोस्तोवर खास ईमेल पाठवलं. तुम्ही आम्ही सुद्धा गावातल्या लोकांजवळ कुणाचा निरोप कोण घेऊन आता येतंय का त्याच्याकडे लक्ष देऊ. आपण लई वरच्या भानगडी का बघायला नको, वरच्या भानगडी बघायला सक्षम आहेत महायुतीचे नेते. गावातला कोण कुणाला निरोप आणतोय का भाजपकडनं तेवढं आपण सगळ्यांनी लक्ष देऊ. ही निवडणूक आपल्या हातात आहे, लोकांच्या हातात आहे. तुम्ही आम्ही गप्पा मारून चालणार नाही. तुम्ही आमच्याकडे येऊ नका, लीड एवढा देऊ, तुम्ही गाव सांभाळा. आपोआप हे इथला नुसता माढ्यातला खासदार आला नाही, मोहिते पाटलामुळे ही दोन खासदार महाविकास आघाडीचे आले म्हणून आज जाहीर करायला हरकत नाही. इतकी ताकद आज या मोहिते पाटलामुळे मिळालेली आहे. आणि त्या दिवशीपासून आम्हाला सुद्धा उत्साह आला जरा. आज फलटणमध्ये कमी पडतं वाटलं, रामराजेंच्या बंधूंनी निर्णय घेतला. अरे का राजघराणं इतकं बिघडलंय, त्या मोदीनं कोणाकोणाला येड्यात काढलं, ह्यांना बी घेतंय, त्यांच्या विरोधकाला बी घेतंय. अरे तुला पाहिजे तरी कोण कोण, फडणीसला एकदा बघू आपण सगळीजण. आणि ह्या लोकसभेच्या निमित्तानं ह्या भाजपचं सोलापूर जिल्ह्यातलं, आज जिल्ह्यात कोण आहे हो? सगळी राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेनेतनं गेलेली भाजपमध्ये आहेत. त्या सोलापुरात दोन आहेत माणसं, कोण? सुभाष देशमुख नाही, फक्त विजयकुमार देशमुख सोडला तर बाकीची सगळी पिलावळी दादा तुम्ही निर्माण केले. तुमच्या हाताला बोटाला धरून राजकारणात मोठी झालेली माणसं राष्ट्रवादी, शिवसेनेचं, भाजपचं काम करतायत. मूळ कार्यकर्ते आपापल्या गावातच आहेत. या निमित्तानं दादा निवडणुकीला देशाचे प्रश्न आहेत, देशाच्या प्रश्नाला शरद पवार साहेब, उद्धव साहेब, राहुल गांधी साहेब यांच्या पाठीशी आपण तर ठामपणे उभा आहे. परंतु आपल्या मतदारसंघातले विषय आणि त्यातली त्यात स्वाभिमानानं कार्यकर्त्याला उभा राहण्यासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळे आपल्यासाठी निवडणूक आहे असं समजून मोहिते पाटलांना, धैर्यशील भैयांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याकरता आपण गाव सांभाळू एवढंच या निमित्तानं कार्यकर्त्याला संदेश देऊन आजच्या या प्रचारासाठी आम्हाला सर्वांना बोलवलं त्याबद्दल. पहिलीच बैठक आहे दादा, अचानक आपली महाविकास आघाडीची बैठकच झाली नाही. इथून पुढच्या काळात प्रत्येक तालुक्यात महाविकास आघाडीचे पहिल्यांदा मेळावे करू, त्यानिमित्तानं कार्यकर्ते एकजूट करू, एकजूट होतील आणि एक प्रचाराला दिशा मिळेल, एवढीच विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सर्वांना एक सूचना आहे.
2 ते 3 मनोगत झाल्यानंतर प्रचाराचा नारळ फोडण्याचा शुभारंभ संपन्न होईल. सर्वांना जागेवरती पाणी मिळेल. गोंधळ न करता समोर उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे आणि सर्वांना विनंती आहे शांततेचं सहकार्य करायचं आहे. आवाज कुणीही करू नये. यानंतरची पुढची मनोगतासाठी मी विनंती करतोय हरणाई सुतगिरणीचे चेअरमन सन्माननीय रणजित भैया देशमुख यांना आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बराच वेळ झालेला आहे, कमी बोललं पाहिजे आणि सगळ्या मुद्द्याला स्पर्श झाला पाहिजे. आमचे आराध्य दैवत सन्माननीय विजयदादा मोहिते पाटील यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो या ठिकाणी. मोहिते पाटलांनी ह्या भागात काय काय केलं आता आपल्या वक्त्यांनी सांगितलेलं. मी एक दुष्काळी भागातला कार्यकर्ता आहे. आज मी त्या ठिकाणी खटावमध्ये एक सूतगिरणी आणि माण तालुक्यात एक सूतगिरणी अशा राज्यातले एक आदर्शवत आणि कर्जमुक्त अशा दोन सूतगिरण्या चालवतोय. आणि हे सगळं माझं जे उभं राहिलेलं आहे हे सगळं विजयदादांच्यामुळेच उभं राहिलेलं आहे. अशा ह्या मोहिते पाटील कुटुंबानं ह्या भागामध्ये आणि या परिसरात भरपूर कार्यकर्ते उभे केलेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबाला विनंती करत होतो, तुम्ही काही निर्णय घेताय तो आपल्या पदरात पडणार असेल तर निर्णय घ्या, परंतु तो निर्णय झाला आणि खऱ्या अर्थाने मोहिते पाटील कुटुंबियाची दावेदारी ज्यांची पात्रता नाही अशा लोकांच्या घशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली. म्हणून असे हे निष्क्रिय खासदार या मतदारसंघात निवडून आले. या ठिकाणी मी कुठून सुरुवात करावी, कुठून थांबावं. पांडुरंग देशमुख समोर आहेत, बिट्टू बाबा समोर आहेत, धैर्यशील दादा 20 जानेवारीला तुम्ही आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला आला होता.
पांडुरंग देशमुख मला म्हणायचे, भैया घडलं पाहिजे. पिट्टू बाबांच्याकडे तर आमचा सातत्यानं आग्रह होता. ह्या मतदारसंघातील खूप लोकांनी हे सगळं घडण्यासाठी प्रयत्न केले असतील, परंतु ज्या काही घटना घडल्या त्या आज प्रत्यक्षात तुतारीच्या माध्यमातून समोर आलेल्या आहेत. पिट्टू बाबा, तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती भविष्यात आपल्याला पार पाडायची. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की खूप संघर्ष हा निर्णय घेताना झालेला आहे आणि तो संघर्ष आपल्याला तडीला न्यायचा आहे. म्हणून जे जे प्रसंग आपल्या समोर उभं राहतील ते आपण पार करून धैर्यशील मोहिते पाटलांना भविष्यामध्ये या भागाचं खासदार करायचं. मी ह्या खासदार या ठिकाणी आपल्याला सांगतात, आम्ही हजारो लाखो कोटीची कामं आणली, परंतु ह्यांची कामं कुठेही दिसत नाहीत. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, खटाव मान हा दुष्काळी भाग आहे, हे सगळ्या समाजाला आणि या विभागाला माहिती. परंतु ह्या खासदारांनी आमदारांना त्या ठिकाणी ते तालुके दुष्काळी जाहीर करता आले नाहीत आणि त्यांनी वाई आणि खंडाळा दुष्काळी झाला, पण खटाव आणि मान दुष्काळी झाला नाही. खऱ्या अर्थाने आमच्या भागातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड असं नुकसान ह्या खासदारांनी आमदारांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना ह्या भागातली जनता निश्चित त्यांची जागा दाखवणार. मी या ठिकाणी एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर उभं बोलतोय. सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काँग्रेसचं काम करतोय. माढा विधानसभाची ज्या ज्या वेळेस चर्चा झाली त्यावेळेस आम्ही माढा विधानसभेमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी मिटिंग केल्या आणि भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचा आम्ही मागच्या 3 महिन्यापासूनच निर्णय घेतलेला होता. आज देशाच्या भाजपच्या कार्यकर्ते कामाबद्दल सातत्यानं चर्चा होती, काय चाललेलं आहे या ठिकाणी. ईडीच्या माध्यमातून धमकावण्याचं काम चालू आहे. कुठल्याही ह्यांनी कुठला भाजपने कुठला विकास केला तर या देशामध्ये फक्त 22 लोकांना श्रीमंत करायचं काम केलं आणि सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना गरीब करायचं काम केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, आज राहुल गांधींनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत जो एक सर्वसामान्य लोकांच्यासाठी लढा दिलेला आहे, त्या लढ्यामधून एक भाजप विरोधी वातावरण तयार झालेलं आहे आणि आपल्याला तेच पुढे न्यायचं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, आजची ही जे या ठिकाणी उपस्थिती आहे ती बघता आणि मोहिते पाटलांचा जो हा कलाटणी देणारा निर्णय आहे तो निश्चित भविष्यामध्ये माढ्यामध्ये या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही ह्याची मी हमी देतो आणि माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण शांततेचं सहकार्य करायचं आहे. पुढची विनंती करतो शिवसेना नेते सन्माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या सर्व युगपुरुषांना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय हिंदू सम्राट कैलासवासी शिवसेना प्रमुख सभेच्या निमित्ताने तालुक्यात शांती आणि हृदयात हरित क्रांती असणारे विजयदादा, ज्यांनी माळावर या तालुक्यात नंदनवन घडवलं आणि निवडणुकीचे ब्रेन वॉशिंग करणारे खऱ्या अर्थाने बाळदादा, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे वेगवेगळे पदाधिकारी, समोर बसणारे गेले 15 वर्ष प्रभू रामचंद्राला जसा 14 वर्ष वनवास भोगायला लागला, तसं मोहिते कुटुंबाला 15 वर्षाचा वनवास संपला. आता तेज निर्माण होऊन पुन्हा हा जिल्हा मोहिते पाटलाच्या ताब्यामध्ये येण्याच्या तीळभर शंका नाही. 10 वर्ष आपण उसडोंगा पण रसनाही डोंगा का भुलल्यावरच्या रंगा, या महाराष्ट्रातल्या जिल्ह्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचं महापाप भारतीय जनता पक्षाने केलं.
प्रत्येक वर्षाला 2 कोटी तरुणाला नोकऱ्या देणारा, शेतकऱ्याच्या खात्यावर 15 लाख रुपये देणारा आणि भोळी बाबडी जनता भुलली आणि मारत बसले कमळावर शिक्का, कमळावर शिक्का. आता कसं वाटतंय? आता परिस्थिती काय? अरे आपल्या 260 रुपयाचा युरिया घेत होतो, आता त्या युरियाची किंमत काय? 460 रुपयाला 1840 मिळत होत्या, 1700-1800 रुपये भाव मिळाला, भाव झाला. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सोयाबीनला भाव 11,000 रुपये होता. आज यांच्या राज्यामध्ये पाकिस्तानमधनं तेल आयात केलं, बाहेरच्या देशातून तेल आयात केलं, शेतकऱ्याचा सोयाबीनचा दर 4,500, 3,500, 5,000 पर्यंत जाऊन बसला. महागाई आकाशाला भिडली. त्या काळामध्ये आपल्याला जी महागाई, डाळीचे भाव काय होते, तेलाचे भाव काय होते, कापसाचे, सगळ्या जीवनाधिक वस्तूचे भाव काय होते. पण कर्मदरिद्र देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि या देशात सरकार आल्यानंतर आज परिस्थिती फार बिकट होऊन बसलेली आहे. धैर्यशील भैया, मी जिल्ह्यातल्या तमाम कार्यकर्त्याला ज्या ज्या वेळेला फोन करतो, आता पुढाऱ्याच्या मागे कार्यकर्ता राहिलेला नाही. कोणत्याही पक्षाच्या पुढाऱ्याच्या मागे आपण जर सांगायला गेलो की तुम्ही मतदान कोणाला करा, तुम्ही भाजपबद्दल बोलू नका हो. तुम्ही तुमच्या विधानसभेपुरतं बोला, तुम्ही तुमच्या पंचायत समितीपुरतं बोला, तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदपुरतं बोला. आता लोकसभेला आम्ही भाजप, ही इलेक्शन तुमच्या माझ्या हातात राहिलेलं नाही. ही इलेक्शन प्रत्यक्षात जनतेनं इलेक्शन उचललेलं आहे. आणि कोणत्याही भागामध्ये तुम्हाला आपण 5 तालुक्याचे उमेदवार आहे, समोरला 2 तालुक्याचा उमेदवार आहे. आपल्या जिल्ह्यातले 5 तालुके जोडल्यात, 7 तालुक्यात मला माहित आहे, मी 40 वर्ष झाले लोकसभेचं. या 4-5 तालुक्यातली जनता या जिल्ह्यावरल्या दादाजी उपकाराची जाण प्रत्येक मतदारसंघातल्या नागरिकांना आहे. आणि म्हणून दादांच्या कृपा आशीर्वादाने या जिल्ह्यातला तमाम कार्यकर्ता, तो रसा तळाला गेलेला कार्यकर्ता उठून पेटून उठलेला आहे आणि तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहणार आहे. मी आजच्या अनेक सभा असतील त्यावेळेला त्या सभेमध्ये यांचा बाराखडीचा संपूर्ण त्यांचा पाडा वाचल्याशिवाय राहणार नाही. कारण भारतीय जनता पक्षाच्या जी कपट कारस्थानांनी आज शिवसेनेमध्ये फूट पाडली, शिवसेनेला त्याच्यात फरक पडत नाही. शिवसेनेला अनुभव चौथा आहे. छगन भुजबळ फुटला, गणेश नाईक फुटला, नारायण राणे फुटला, परत शिवसेना उभी राहिली. आणि हे तर आमच्या रक्ताचं बी नाही एकनाथ शिंदे, आमच्या नात्या गोत्यातला नाही, ठाकरे कुटुंबाच्या रक्ताचा बी नाही. हा फुटला तर फरक नाही पडला, पण दुःख एवढं वाटलं की रक्ताच्या नात्याच्या 83 वर्षाच्या वयोवृद्ध नेत्याला जी पाठीत खंजीर खुपसला त्या अजितदादांचं, ह्याचं दुःख जनतेच्या मनामध्ये हळहळ होतं. हे जनतेच्या मनामध्ये हळहळ होतंय. ही लोकसभा झाल्यानंतर यांची अवस्था काय आहे हे तुम्हाला डोळ्यानं बघायला मिळेल. यांची ईडी असू द्या, सीबीआय असू द्या, यांनी प्रत्येकावर उमेदवार उभा राहिला की त्याच्या मागे ईडी लावायची. अनेक त्या त्या पक्षामध्ये जाणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बोलतात की आम्ही आता निवांत झोपतोय, तर आमच्या मागे ईडी ना आमची. आणि पूर्ण ज्या ज्या लोकांवर महाराष्ट्रामध्ये आरोप केले ही सांगायची गरज नाही जनता जनार्दनाला. ज्या ज्या लोकांवर आरोप केले, 72,000 कोटीचा असू द्या, 70,000 कोटीचा असू द्या, 40,000 कोटीचा असू द्या, किती कोटीचा असू द्या, भारतीय जनता पक्षाकडे निरमा आणि वॉशिंग मशीन आहे, त्यामध्ये शुद्धीकरण करून घडलेलं सरकार हे भ्रष्ट नेत्यांचं सरकार. मला आपल्या या संदर्भातून भाजपच्या कार्यकर्त्यांची कीव येते दादा, भाजपच्या कार्यकर्त्यांची कीव, ज्यांनी आमच्या बरोबर झेंडे लावले, झोळे हातामध्ये घेऊन अरे सारखं घराघराघरून पोचले, आयुष्यभर छत्रंजा उचलल्या, आयुष्यभर काबड कष्ट केलं, आयात आलेल्या लोकांना मंत्रीपद मिळालं, पण भाजपच्या एकाही कार्यकर्त्याला महामंडळ मिळालं नाही, कोणतंही मंडळ मिळालं नाही. आता काही कार्यकर्त्याला इमान बोलून बोलवतात, पण त्याच्या मनामधला त्याच्याबरोबर असणारा कार्यकर्ता एकच शब्दात बोलतोय की तुम्ही कुठेही इमानात जावा, कुठेही जावा, खऱ्या अर्थाने त्यांनी मोहिते पाटलाबरोबर जोडून घेतलं तर भविष्य काळ त्याचा चांगला होणार आहे, त्यात शंका नाही. भविष्यामध्ये उपकाराची परतफेड करणारं कुटुंब आहे, ज्याच्यावर उपकार केला जातो त्या उपकाराची मोहिते पाटलांनी आतापर्यंत परतफेड करून कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम आणि कार्यकर्ता वाढवण्याचं काम, प्रत्येक कार्यकर्त्याचा खिसा गरम करण्याचं, प्रत्येक कार्यकर्त्याला स्थान मान देण्याचं काम या मोहिते कुटुंबाने आतापर्यंत केलेलं आहे. हे सांगायची मला गरज नाही. माझ्यासारखा दादांच्या विधानसभेची जबाबदारी आम्ही घेऊन प्रचाराला फिरत होतो विजयदादांची. अनेक सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत माळशिरस तालुक्यामध्ये सभा करत होतो. परंतु दादासारखा हवळ्या मनाचा नेता, स्वतःच्या सख्या मुलासारखा, भावाला भाऊ असणाऱ्या भावासारखा प्रत्येक कार्यकर्त्याला हृदयामध्ये ठेवून काम करणारा या सोलापूर जिल्ह्यातला नेता म्हणजे विजयदादा आहे. आणि धैर्यशील भैया, तुम्हाला विजयदादाचा वलीव तुम्हाला मतदारसंघात फिरताना निदर्शनात येईल. तुम्ही जिथे ज्या ज्या ठिकाणी जाल तो मतदार पहिल्यांदा विचारेल दादांची तब्येत कशी आहे. परमेश्वराने आघात केल्यासारखी अशी अवस्था जर केली, दादा जर आज व्यासपीठा बोलले असते तर तुम्हाला आम्हाला प्रचार करण्याची गरज भासली नसती, तुम्हाला आम्हाला भाषण करण्याची गरज भासली नसती. अख्ख्या जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यात अक्कलकोटपासून त्या 13-11 तालुक्याच्या कान्याकोपऱ्यातून पेरणी केलेले दादाचे कार्यकर्ते आता उसळून उठतील आणि प्रत्येक कार्यकर्ता आपल्या गाव पातळीवर गाव सोडून प्रचाराच्या बाहेर जाऊ नका. प्रत्येकाने आपला बालेकिल्ला सांभाळला पाहिजे. शेवटचे 2-3 दिवस आपल्याला डोळ्यात तेल घालून लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण त्याला खोके काय त्या म्हणतात त्याला अजून दुसरं खोके देण्याची सवय आहे. कारण आमच्या इकडे खोके झाले, बोके झालेत मोठे, दुसऱ्यानी काय काय निर्माण लालीच दाखवण्याचं काम त्यांच्याकडे एक नंबर चालतं. मी या ठिकाणी खरं तर पांडुरंगाच्या नगरीतून पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन, पुंडलिकाचा आशीर्वाद घेऊन, मी पुंडलिकाचा पुजारी असल्यामुळं पुंडलिकाचा आशीर्वाद घेऊन या उमेदवाराला प्रचंड मतानं की पुन्हा या कुटुंबाच्या विरोधात उभा राहण्याची तलब झाली नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलो. या कुटुंबाने कुणाच्याही आयुष्याचं वाटोळं केलं नाही, पण आता ते वीरप्पन गेल्या 5 वर्षापासून या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, मतदारसंघामध्ये आकडेवारी ऐकायला मिळेल, पण अधिकृत कामं कुठं निर्माण झालेले, अधिकृत कामं झालेली असे निदर्शन येत नाही. मी आता येताना मला उशीर झाला, सांगोलामधनं येत असताना रस्ता खोदून ठेवला. मी ठेकेदाराच्या पैका माणसाला विचार, अरे रस्ता कधी होणार? अहो 30% कमिशन दिलं हो, अजून माझं पूर्ण टेंडर व्हायचं आहे. म्हणजे ही प्रथा 30% 20% घेऊन बी रस्त्याची कामं पुरी नाही.
ज्यांनी काम दिलंय अशा अनेक जे लोक आज उच्च उंटापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतील, ते महापाप करत असतील, दादा निश्चितपणाने आपण प्रचंड मतानं लाखा 2 लाखाच्या फरकानं आपला विजय निश्चित आहे. तिकडे प्रणितीताईचा सुद्धा निश्चित तुमच्या आगमनामुळं दोन्ही मतदारसंघ जबरदस्त सेफ झालेले आहेत. उद्याच्या आबाच्या बी इलेक्शनमध्ये थोडे टॉनिक आल्याने वाटतंय ना, म्हणून अनेक विधानसभेमध्ये देखील जे लोक लाखानं लीड देणार म्हणत होते, काही लोक काय काय गप्पा मारतात. गेल्या लोकसभेमध्ये आम्ही सगळ्यांचे लीडचे आकडे वाचले तर 5,000 6,000 स्वतःचे भाऊ लीडमध्ये नाहीत आणि मग तुम्ही लाखाचं लीड तिथं कसे, जनता कोणाचं ऐकणार नाही. तुम्ही करमाळ्याची जनता म्हणा, तुम्ही माढ्याची जनता बघा, ही जनता मोहिते पाटलाच्या गळ्यातली ताईत आहे. आपण कितीही डोकं आपटून गेला की तुम्ही मोहिते पाटलाच्या विरोधात आम्हाला सुन लाता घालून बाहेर काढतील, अशी कंडिशन आजच्या या लोकसभा मतदारसंघातली आहे. तुम्ही फिरत असताना सगळे युट्यूबवर सगळे येतं फिरलेले, तुम्हाला लोकांची भावना तुम्हाला माहित आहे. लोकांची भावना आहे की मोदी आल्यानंतर की महागाई अति अति बेकार परिस्थिती महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची, महिलांची, सगळ्या नागरिकांची झालेली आहे आणि ही पीडा दूर करून पुन्हा या देशाचे पंतप्रधान राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत आणि या देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये जाऊन पुन्हा देश तरुणाच्या हाताला काम, शेतकऱ्याच्या मालाला दाम आणि तमाम महिलांना उद्योगधंद्यामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्या तुम्हा आम्हाची इलेक्शन देशात ही बारी जर चुकली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं विधान, डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान उद्या ही बदलू शकतील. आता पोलीसच्या तुम्हाला माहित नसेल ते पोलीस कायद्यामध्ये त्यांनी बदल केला अनेक कलमामध्ये, अनेक कलम 302चे 307चे असे कलम बदल केले. उद्या भविष्य काळात संविधान बदलण्याचं महापाप जर केलं तर पुढलं इलेक्शन आपल्याला हुकुमशाही येईल देशामध्ये, हुकुमशाही गुलामगिरी करावं लागेल, ते सांगेल त्या पद्धतीने वागावं लागेल. म्हणून आपल्याला धैर्यशील भैयाच्या तुतारी या चिन्हावर प्रचंड प्रचंड मतानं निवडून देण्याची आपण तुम्हाला आम्हाला काळाची गरज आहे. तुम्ही तुमचं मतदान करा, तुमच्या कुटुंबाचं मतदान करा, तुमच्या पाहुण्या रावळ्यापर्यंत पोचा, तुमच्या मित्रापर्यंत पोचा, आजूबाजूच्या गावापर्यंत जावा आणि त्यांना विनंती करा सगळ्यांना.
ही एक बार तुतारी मतदान करा, तिकडे एक बार सोलापूरला पंजाला मतदान करा. प्रत्येकाला सांगायची विनंती तुम्हाला करतो. अनेक 3, 4, 5 वक्ते बोलणार आहेत, तेवढ्यात मी म्हणलं मी एक 2च मिनिटं बोलतो. पुढल्या सभामध्ये यांचा संपूर्ण की ज्या ज्या लोकांनी भारतीय जनता पक्ष घडवला, लालकृष्ण अडवाणी असू द्या, अटल बिहारी वाजपेयी असू द्या, मुरली मनोहर जोशी असू द्या, प्रमोद महाजन असू द्या, गोपीनाथजी मुंडे असू द्या, या या कुटुंबाची अवस्था काय आता तुम्हाला सांगण्याची वेळ. या सगळ्या कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त करून टाकलं. प्रमोद महाजन ज्यांनी देशात राज्यात युती घडवल्या त्या मुलीला सुद्धा तिकीट नाही. अनेकांचे तिकीट कट केले की एक डाकू फडणीस नावाचा डाकू या महाराष्ट्राला दिला आणि त्याला फोडाफोडीचे राजकारण करण्यामध्ये तो मग्न झाला. पण त्याचा पाडा पुढल्या सभेमध्ये आपण महाराष्ट्राची काय काय कथा केली आणि देशाची कथा काय आहे ते पुढे मी सांगणार आहे. आज इतका वेळ झाला, त्यांना आज नारळ फोडायचा, 5-6 लोक वक्ते बोलणार आहेत. फक्त एक निष्ठ ठेवा, एक विचारानं ही आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. या आघाडीच्या बाजूला एक आघाडीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी हाताला हात देऊन एक जीवानं साथ देण्याचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांना करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी कुठं समस्या अडचण असतील तुम्ही संबंधित आघाडीतल्या कोणत्याही नेत्याला, कोणत्याही पुढाऱ्याला फोन करा, तुम्हाला निश्चितपणाने मदत करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय अभिजित आबा पाटील साहेब यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर प्रचाराचा नारळ फुटेल आबांच्या भाषणानंतर, नंतर 5 वक्त्यांची भाषणे होतील.